नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जी 2024साठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये परिचर्या विज्ञान संस्था यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयामध्ये करार आणि एकत्रित ठोक मानधनावर खालील पदे हंगामी स्वरूपात म्हणजे 364 दिवस या कालावधीकरता मुलाखतीद्वारे भरणे कामी अर्हताधारण उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. सदर विषयांची सविस्तर जाहिरात पिंपरी चिंचवड महापालिकेची pcmcindia.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तिथून तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये पद आहे तर प्राचार्य एक पदासाठी शैक्षणिक अर्हता देण्यात आली आहे आणि वयाची किमान मर्यादा जी आहे ती 50 ते 55मध्ये असणं आवश्यक आहे. म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी 50 आणि मागास असाल तर 55 वर्ष. त्यानंतर उपप्राचार्य या पदासाठी एक जागा आहे, शैक्षणिक अर्हता देण्यात आलेली आहे आणि वय जे आहे खुल्या प्रवर्गासाठी 45 आणि मागास असाल तर 50 वर्ष वयापर्यंत इथं अर्ज करता येणार आहे. तर पुढचं पद आहे सहाय्यक प्राध्यापक एक पदासाठी शैक्षणिक अर्हता देण्यात आलेली आहे आणि वयाची क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधली जी भरती प्रक्रिया आहे तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण डिटेल जाहिरात जी आहे pcmc.in pcmcindia.government.in या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेली आहे. तिथून तुम्ही चेकआउट करा. हे आलेलं आहे PCMC 2024साठीच्या भरती प्रक्रियेच्या अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. धन्यवाद.